धारणी तालुक्यातील नागरिकांना दिवाळीचा आनंद घेण्याऐवजी पावसाने धक्का दिलाय शहरासह परिसरातील शेकडो गावांमध्ये पाणीच पाणी झालं असून फटाका बाजार अक्षरशः जलमय झालाय ज्या ठिकाणी फटाक्यांची तात्पुरती बाजारपेठ उभारण्यात आली होती तिथे आता पाण्याचे तळे आणि घाणीचे साम्राज्य दिसत आहे सर्वात महत्वाचं म्हणजे प्रशासनाकडून दिलेल्या तात्पुरत्या परवान्यामुळे गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून फटाका विक्री करणाऱ्या जुन्या व्यापाऱ्यांचे नुकसान दिवाळीच्या तोंडावर आलेल्या या पावसाने फटाका व्यावसायिकांचे दिवाड काढला आहे आणि या नागरिकांचा आनंदही हिरवून घेतला आहे धाणी तालुक्यातील शेकडो गावांमध्ये दिवाळीच्या पहाटेच मुसळधार पावसाने हजेरी लावली परिणामी धाणी शहरासह बाजारपेठेत अक्षरशः पाण्याचं साम्राज्य पसरलं फटाका विक्रीसाठी उभारण्यात आलेल्या दुकानांमध्ये पाणी शिरल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले नगरपंचायत कार्यालयाकडून कोणतीही तयारी करण्यात आली नव्हती या बाजारात तात्पुरत्या विक्री करणारे काही व्यापारी यांनी प्रशासनाकडून घेऊन दुकान उघडले होते पण या तात्पुरत्या परवान्यांमुळे गेल्या चाळीस ते पन्नास वर्षांपासून व्यवसाय करत असलेल्या जुन्या विक्रेत्यांना तोटा सहन करावा लागला स्थानिक नागरिकांनी सांगितलं की तात्पुरत्या लायसन्स धारकांनी सुरक्षा नियमांकडे दुर्लक्ष केलं त्यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला होता प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देऊन भविष्यातील नियोजन ठोसपणे करावं अशी मागणी धारणीतील व्यापारी वर्ग आणि नागरिकांनी केली आहे धंदा कर अभी तक के अंदर तात्पूरचा लायसन्स देते थे पर पण ये तीन चार साल चे लायसन देना चालू के जो है यार उसके अंदर जो दुकान लगाने को आज जगह कम पड़ रही है और ये सब उतना अरेंजमेंट नहीं कर सकते ए पी मार्केट उनने करना चाहिए वो नहीं कर पा रहे वह सवाल दूसरा अगर हम किसी बा, बात की कंप्लीट करने जाए तो अधिकारियों ने साथ नहीं मिलता जैसे हर साल बाजार में भी 25 दुकान बाहर के आई की चार दुकान आती वैसे ही एम की दुकान आ रही अगर हम बोले किसी पुलिस वाले को तो हम कोई इंटरप्रेट नहीं करते हम लोग लाइसेंस आ रहे हैं यहाँ पे आज जो परमानेंट बारह महीने का लैसेंस जो है हमारा हम लोगों ने जो फॉलो करते गवर्नमेंट के नियम को जैसे अग्निशा करता रेती रखना ये रखना घर के सामने जाके हम एक सारी रेती आज भी हमारे घर के सामने पड़ी है और जो चीज़ हमने फॉलो करते बहुत सब तात्पुरता वाले क्या फॉलो कर रहे हैं ना उनको कोई ऐसा है कि उनको तात्पुरता लेते लसेंस लगा देते ना उनके पास में कुछ है नहीं कुछ कोई चीज़ के उनकी गारंटी कुछ हुआ इसके जिम्मेदार प्रकाश हम रहेंगे हम नहीं रहेंगे बट धारणी शहर के अंदर जैसे हमारे एच डी ऑफिस से जो हमको नियम से बोला जाता है गोडाउन के अंदर हमने जो फॉलो करना माल जितना लाना चाहिए हमको नियम से पचास के जी माल ही लाते हैं हम बारूद का और जो फॉलो करना है एच डी एम ऑफिस से अपने से इसका फायर इसका ये चीज़ों का हर चीज़ हम करते हैं